पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ममता.
नमस्कार, माझे नाव ममता. मी वर्ग सातवी शिकते. मला आवडलेल्या पुस्तकाचं नाव आहे तबला. या पुस्तकामध्ये पृष्ठसंख्या आहे 16. मित्रांनो, याच्या मुखपृष्ठावर जीत आणि बबली दिसत आहे. ते तबला वादन करत आहेत आणि हा मुखपृष्ठ मला फार आवडला आणि मलपृष्ठावर दोन तबले दिसत आहे आणि मलपृष्ठ आणि मुखपृष्ठ मला अत्यंत आवडले. या पुस्तकामध्ये तीन मुख्य पात्र आहेत, ते म्हणजे वडील, बबली आणि जीत. त्यांचं फोटो पण दिलेला आहे. याच्यामध्ये त्या जीतच्या वडिलांना तबला वाजवता येते आणि जीतला पण तबला वाजवण्याची इच्छा असते. तेव्हा त्याचे वडील जीतला तबला वादन शिकवतात आणि जीत शिकतो. जेव्हा तबला वादन करतात तेव्हा याच्यामध्ये खूप सारे म्हणजे स्टेप्ससुद्धा असतात. मला या पुस्तकातून कळालं की तबला वादन कसं करायचं, कसं नाही, असं या पुस्तकामधून मला कळालं. आणि जेव्हा त्याचे वडील जीतला तबला वादन शिकवले तेव्हा जीतच्या स्वप्नात असे त्याचे आवाज गुणगुणत होते. ते म्हणजे ना धी धी ना असे वेगवेगळे आवाज त्याच्या कानात गुणगुणत होते. आणि मित्रांनो, हा पुस्तक फार छान आहे आणि जीतला पण तबला वाजवण्याची इच्छा असते तेव्हा बबलीला पण म्हणजे जीतच्या बहिणीला पण तबला वाजवण्याची सुद्धा इच्छा झाली. नंतर बबली आणि जीत भांडण करतात. त्याचे वडील म्हणतात की हा तबला तुमच्या दोघांसाठी पण आहे, तुम्ही दोन्ही वाजवा. नंतर जीतचे वडील बबलीला पण तबला वादन शिकवतात आणि या पुस्तकामध्ये चित्रसुद्धा दिलेले आहे. आणि हा पुस्तक जरी छोटासा असला तरी हा पुस्तक फार छान आहे. या पुस्तकातून मला फार छान माहिती मिळाली आणि मला या पुस्तकातून कळालं की आपण तबला वादन कसं करायचं आणि आपण जेव्हा तबला वाजवतो तेव्हा याच्यामध्ये पण एक एक ना स्टेप असतात. धन्यवाद.